नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
किनवट तालुक्यातील रायपूर तांडा ते ठाकूरवाडी रस्त्याची दुर्दशा, नागरिक भोगतायत नरक यातना. किनवट तालुक्यातील निराला ते पाटोदा दरम्यान असलेल्या रायपूर तांड्यापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या ठाकूरवाडी या गावाच्या रस्त्याची अवस्था दयनीय झाली असल्याने तेथील नागरिक त्रस्त झाले आहेत. रायपूर ते ठाकूरवाडी हा रस्ता 2 किलोमीटरचा असून त्यातील 1 किलोमीटरची अवस्था दयनीय झाली असून या अंतरादरम्यान नाले असून त्यावर 3 छोटे पूल आहे. पावसाळ्यात पावसाच्या पाण्याने या नाल्यांना पूर आल्यास गावातील नागरिकांना आणि बाहेरगावी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना तासोतास पूर ओसरण्याची प्रतीक्षा करावी लागते. पावसाच्या पाण्याने वाहतूक विस्कळीत झाल्यास रुग्णास रुग्णालयाचा संपर्क होत नाही. शाळेस ये-जा करणाऱ्या शिक्षकास 2 ते 3 दिवस ठाकूरवाडी या गावी मुक्कामी राहावे लागते. या बाबीविषयी अनेक वेळा रहिवासी नागरिकांनी लोकप्रतिनिधी यांना तक्रारी केल्या, परंतु या बाबीची कोणीही दखल घेतली नसल्याने 15 वर्षापासून आम्ही नरक यातना भोगत असल्याचे संतापजनक नागरिकातून बोलल्या जात आहे. संबंधित प्रशासनाने किंवा माननीय आमदार साहेब, माननीय खासदार साहेब यांनी आमच्या अडचणीस गांभीर्याने घेऊन आमचा होणारा त्रास दूर करावा अशी नागरिकातून मागणी केली जात आहे. MK Marathi news करता अनिल बंगाळे, प्रतिनिधी, किनवट. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
मी देशमुखे सर, ठाकूरवाडी इथं शिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि रायपूर तांडा ते ठाकूरवाडी जो जाण्याचा रस्ता आहे तो अतिशय खराब आहे आणि तिथला जो पूल आहे तो पूलसुद्धा अर्धा वाहून गेलेला आहे. असं काटकसरीनं त्या ठिकाणाहून ठाकूरवाडीला आम्हाला जावं लागते आणि कधी जर पाऊस एकदम आला तर गावातच मुक्काम करावा लागतो. प्रशासनाला एवढी विनंती आहे, रायपूर तांडा ते ठाकूरवाडी हा रस्ता लवकरात लवकर आपल्या पद्धतीनं कसा चांगला होईल याकडे लक्ष द्यावं आणि आमची जाण्याची सोय करावी ही नम्र विनंती.
मी बंडूसिंग भिकू पवार, राहणार ठाकूरवाडी, रायपूर तांडा इथला रहिवासी असून माजी ग्रामपंचायत सदस्य. आमच्या गावाला 15 वर्ष झाले, अद्यापही रस्ता नाही. शिक्षकाला येण्या जाण्याकरिता रस्ता नाही आणि आमच्या इथून कमीत कमी 20-25 मुलं आणि मुली रोज शाळेत दहिली गावाला, पळशीला ह्या शाळेला येण्या जाण्याकरिता एवढा मोठा त्रास आहे की पायी जावं लागते आणि 2 पूल पूर्णपणे विस्कळीत झालेले आहे, तरी याकडे कोणी लक्ष देत नाही आहे. माननीय आमदार साहेब आणि खासदार साहेब यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपात अर्ज देऊनही कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही आहे. आता आमचं थेट मुख्यमंत्री साहेबापर्यंत आमची बातमी लागाव आणि आमच्या गावाकडे लक्ष द्यावी ही नम्र विनंती.